संदर्भात बातचीत करूयात. काँग्रेसचे नेते Bhai Jagtap सध्या आपल्यासोबत आहेत. भाई जगतापजी, सध्या जी काही चर्चा आहे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची, तुम्हाला ही युती मान्य आहे का?
नाही, मला काय मान्य आहे किंवा काँग्रेसला काय मान्य आहे यापेक्षा ते ऑलरेडी एकत्र आलेले आहेत, आपल्याला माहिती आहे.
हम्म
याच्या अगोदर तुम्ही सगळ्यांनी माध्यमांनी दाखवलं आणि आपल्याला एक गोष्ट समजणं गरजेचं आहे, जे तुम्ही समजता, ठीक आहे, तुम्हाला तुमचा एजेंडा चालवायचा आहे तुम्ही चालवा, पण ते दोघे सख्खे चुलत भाऊ आहेत हे विसरू नका. त्यामुळे त्यांनी एकत्र येणं हा ह्या काय राजकीय विषय होऊ शकत नाही माझ्या दृष्टीने. हा, एक गोष्ट खरी आहे की पॉलिटिकली शिवसेना, उद्धवजींची शिवसेना आमच्या बरोबर एकत्र राज्यात आम्ही जेव्हा सत्तेत होतो त्यावेळेला असताना त्यावेळेला raj thackeray त्यांच्या बरोबर नव्हते. त्यामुळे आता ते एकत्र आल्यानंतर राजकीय दृष्ट्या काँग्रेसने ही हा निर्णय घेणं आवश्यक आहे, ज्याची चर्चा आम्ही दिल्लीमध्ये आमच्या दिल्लीच्या नेत्यांकडे सुद्धा केलेली आहे की आपल्याला एकत्र जाणं कठीण होईल, आपण एकत्र जाऊ नये. याच्या अगोदर मी जेव्हा मुंबईचा अध्यक्ष होतो त्यावेळेला सुद्धा आम्ही सत्तेत असतानाच सांगतोय, मी एक गोष्ट सांगितली होती जी आजही परत एकदा सांगतो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्यामुळे तिथे एकत्र आपण येऊ नये.
हम्म हम्म हम्म
काही ठिकाणी जर तशी परिस्थिती असेल तर ती गोष्ट वेगळी. आणि म्हणून माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं राहील, कारण मी आता मुंबईचा अध्यक्ष नाही, ऑफिशियल याची प्रतिक्रिया मुंबईच्या अध्यक्षा varsha gaikwad देऊ शकतील, पण मला आपण विचारताय म्हणून मी सांगतो की आता raj thackeray आणि uddhav thackeray पॉलिटिकली एकत्र आल्याने, राजकारणाच्या दृष्टीने एकत्र आल्याने काँग्रेसने त्यांच्याबरोबर जाणं योग्य राहणार नाही.
हम्म हम्म तुम्ही असं म्हणताय की दोन भाऊ ते सख्खे चुलत भाऊ आहेत, ते एकत्र येत असतील, भेटत असतील तर त्यात पॉलिटिकल अर्थ काढायची गरज नाही. पण भाई जगतापजी, चर्चा जागा वाटपापर्यंत जात आहेत अशी सुद्धा माहिती हाती येते.
तुमची प्रज्ञा, तुमच्या तुमच्या माहिती खूप अजूनही डीप असू शकतात, माझी नाही. मी आपल्याला एक नम्रपणे सांगतो की समजा ते पॉलिटिकली सुद्धा जर चर्चा करत असतील तर त्याच्यात गैर काय आहे? What's wrong in that?
हम्म हम्म
To let them discuss. What's what's your problem?
Bhai जगतापजी, एक छोटा प्रश्न विचारते तुम्हाला. तुम्ही आता म्हणालात की जर हे दोन भाऊ एकत्र येत असतील तर काँग्रेसनं त्यांच्यासोबत जाऊ नये अशी भूमिका काँग्रेसने घ्यावी, पण काँग्रेसला राज ठाकरेंबद्दल एवढं वावडं काय
नाही, असं वावडं वगैरे असं पॉलिटिकल, मग आमचं भाजपचं आणि आमचं वावडं काय असू शकतं जरा तुम्ही मला समजावून सांगाल का?
वैचारिक दृष्ट्या?
काय आहे? हा, मग इथे सुद्धा वैचारिक दृष्ट्याच आहे, इथे सुद्धा वैचारिक दृष्ट्याच आहे, त्यामुळे उत्तर तुमच्याकडे आहे.
हम्म पण raj thackeray सुद्धा त्याच भाजपवर गेले काही दिवस टीका करतायत, त्यांचे नेते सुद्धा टीका करतायत.
माझ्यातून नाही, तेच raj thackeray भाजपची स्तुती सुद्धा करत होते, मोदींची स्तुती करत होते, गुजरातच्या पॅटर्नची स्तुती करत होते. या सगळ्या गोष्टी आहेतच.
हम्म.
राजकारणामध्ये त्या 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 गोष्टीला काही गोष्टी ज्या झाल्या त्या आपल्या समोर आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आम्हाला वैचारिकदृष्ट्या raj thackeray Uddhavजींच्या बरोबर असताना त्यांच्याबरोबर जाणं योग्य नाही अशी अशी असं माझं स्वतःचं ठाम मत आहे.
जी.
आणि जेव्हा आम्ही एकत्र होतो तेव्हा सुद्धा मी हीच गोष्ट सांगितली होती की स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, मुंबईच्या निवडणुका असतील, सगळ्या जिल्ह्याच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत.
जी.
त्या कार्यकर्त्यांना ठरवू द्या तिथे की आपण एकत्र झाल्या आल्याने दोघांचा फायदा होईल, असं मी मी जेव्हा अध्यक्ष होतो तेव्हाही सांगितलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आत्ता तो त्या प्रश्नाला पूर्ण विराम मिळेल, कारण raj thackeray हे बीजेपी बरोबर होते, raj thackeray हे आता त्यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे त्यांच्याबरोबर जाणं, त्यांच्या युतीबरोबर जाणं हे काँग्रेसला परवडणारं नाही.
ठीक आहे. नाही, अगदी महत्वाचा मुद्दा तुम्ही भाई जगतापजी उपस्थित केलात की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर जिंकल्या जातात, त्यामुळे कार्यकर्त्यांमधला अंडर करंट ओळखून पुढे राजकीय रणनीती आखली गेली पाहिजे, हा एक महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे. भाई जगतापजी, आभार आपले, आपण सविस्तर.